नमस्कार मंडळी, तर आजचा आपला विषय असा आहे, तुमचे असो माझे असो, मोबाईल काय हे मुलं काय सोडतच नाही हातातून. त्यांना जेवण करायच्या वेळेस मोबाईल लागतो, प्रत्येक गोष्टीमध्ये मोबाईल लागतो. तर तो मोबाईल आता आपल्याला कसा सोडवता येईल याविषयी मी तुम्हाला आता अशा 4 गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही करून बघा. म्हणजे मुलं काय मोठे पण बघणार नाही TV आणि गुपचूप जेवण करतील. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. TV cartoon बघण्यामुळं काय होतं, हे मुलं खूप वेळ घालवतात, अभ्यास नाही करत, इकडे तिकडे टंगळमंगळ करतात, मोबाईलमध्ये कार्टून बघतात. अनेक घरांमधले हे मुलं मोबाईल बघितल्याशिवाय तर जेवणच करत नाही, त्यांच्या म्हणजे घशामध्ये असा घासच उतरत नाही. तुमचं पण तसं असेल तर बघा आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही पण ऐका. मुलांना काय होतं माहिती का, हे जास्त मोबाईल वापरल्यामुळे त्यांना मानसिक, शारीरिक आणि त्यांच्या आरोग्यावर काय होतो, चुकीचा परिणाम होतो. म्हणजे काय करतात ते, चिडचिड करतात, झोपत नाही लवकर, जास्त रडणे आणि अभ्यासामध्ये काय होतं, थोडीशी त्यांची गती काय होती, संथ होती. आणि हे मुलं काय करतात, मोबाईलवर सतत गेम खेळतात. पालकांचं लक्ष नसल्यामुळे वेगवेगळे गेम डाउनलोड करतात आणि मोबाईलवर ते गेम खेळत बसणं. पालकांना असं वाटतं की आमची मुलं हा स्टडी करते बाबा, मोबाईल घेतला म्हणजे आता काय आपला ताण वाचतो, आता आपल्याला झोपता येईल निवांत. मुलांनी घेतला मोबाईल, बसू द्या आता त्यांना निवांत आणि आपल्याला निवांत. पण त्याच्यामध्ये त्यांचं डोळ्याचे किंवा शारीरिक, मानसिक खूप त्यांच्या आरोग्यावर चुकीचा असा परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, लक्ष द्यायचं थोडंसं त्यांच्याकडे. आणि आता मी पहिली गोष्ट अशी सांगणार आहे, ती तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. स्क्रीन टाईम फिक्स करून ठेवायचा आपण. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, मुलांचं जे स्क्रीन टाईम आहे ना, आपण फिक्स करून ठेवायचं. रोज आपण तेवढंच वेळ त्यांना ते गॅजेट द्यायचं की एवढ्या एवढ्या वेळामध्ये तू फोन बघायचा आणि नंतर ठेवून द्यायचा. 15 मिनटं असू दे, 20 मिनटं असू दे, 30 मिनटं असू दे, किंवा मग फोनमध्ये तुम्ही एज्युकेशनल तुमचे जे काही मुलांचे ॲप्लिकेशन तुम्ही घेऊन ठेवलेले असतात, त्यापुरतं त्यांना मर्यादित वेळेपुरतं त्यांना फक्त तेवढा वेळ मोबाईल द्यायचा. दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना संगीत शिकवा तुम्ही. काय होतं, एक संगीत म्हणजेच म्युझिक शिकवल्याने मुलांचं काय होतं, एक ब्रेन डेव्हलप होतो चांगला.
आणि त्यांचं काय होतं, काही काहींना खेळायला आवडतं, मुलांना काही खेळायला आवडतं. तर तुम्ही आठवड्यातून आठवडाभर तर वेळ नाही भेटणार मुलांसोबत खेळायला, तर घरी काही ॲक्टिव्हिटी करून बघायच्या. तसंच मग बॅडमिंटन, क्रिकेट त्यांना खेळायला पाठवायचं. तसंच संगीत, पेंटिंग यासारख्या अनेक क्रिएटिव्हिटी गोष्टी असतात, त्या पण तुम्ही मुलांना शिकवू शकतात. पुढची गोष्ट म्हणजे एक ठराविक वेळीच फोन द्यायचा त्यांना, सारखं सारखं फोन हातात द्यायचा नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलाची सवय लगेचच्या लगेच मोडता येणार नाही आहे, तर आपण त्यांना दिवसातून 1-2 वेळा थोडा थोडा वेळ द्यायची. लगेच असं सवय मोडायची नाही, दे मोबाईल इकडं आणि ठेवून दे अभ्यासाला बस, असं करू नका. त्यांच्या मनावर डायरेक्टली परिणाम होऊ शकतो. सो थोडं थोडं संध्याकाळी कमी कमी करत चालायचं, थोडासा द्यायचा, 10-15 मिनटं थोडे थोडे त्यांचे रोजचे कमी कमी करत चालायचे, म्हणजे त्यांचं मन दुसरीकडं वळवायचं, जेणेकरून त्यांना सवय लागेल. तसंच तुम्ही मुलांचा जर फोनचा वापर कमीत कमी करावा यासाठी तुम्ही मोबाईल त्यांना कमीत कमी प्रमाणात वापरायला देऊ शकतात. तसेच मुलांना ऑफलाईन इंटरटेनमेंटचा मार्ग देऊ शकता तुम्ही, किंवा मग त्यांना वेगवेगळं काहीतरी कारणं सांगून फोनपासून दूर ठेवायचं. तसेच त्यांना वेगवेगळ्या टिप्स सांगायच्या, तू हे कर, आपण ही गेम खेळू, ती गेम. अशाच प्रकारे तुम्ही मुलांना चांगल्या गोष्टी, गाणी वाचून दाखवा किंवा त्यांच्याकडून वाचून घ्या, ज्यामुळे मुलांची प्रगती चांगली होईल आणि त्यांच्या डोळ्यांचा पण म्हणजे दृष्टी खराब होणार नाही, जेणेकरून त्यांना पुढे प्रॉब्लेम येणार नाही. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शुक्रिया.
<laughs>